नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. अ, प्रियांनो, नशेत माणूस कोणताही जीवाचा धोका का पत्करतो? प्रियांनो, नुकतीच माझ्याकडे एक युवती परप्रांतीय आपल्या बंधूला माझ्याकडे घेऊन आली होती व्यसनमुक्ती समुपदेशनासाठी. माझ्या प्रत्येक अ, केसला एक ऑपोजिट बाजूसुद्धा एक तशी त्याच्या विरुद्ध घडलेली एक घटना किंवा एक इन्फॉर्मेशन किंवा एक एक्झाम्पल किंवा एक उदाहरण असतं. आज घडलेल्या एखादी केस येते तर त्याच्या विरुद्ध घडलेली घटना असते. म्हणजे ही त्या संबंधितच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. प्रियांनो, ज्यावेळेस ह्या युवकाला माझ्याकडं समुपदेशनासाठी आणलं गेलं तर त्याला ही तर आणण्यापूर्वी त्यांनी सामाजिक ठिकाणी सामाजिक विघातक प्रवृत्तीने वर्तणूक केली होती. ट्रॅफिक जाम झालं होतं, म्हणजे भयंकर वागला होता, ॲक्सेट्रा ॲक्सेट्रा. पण बहिणीने सगळ्या गोष्टीला नियंत्रणामध्ये आणलं, हातपाय जोडले आणि त्याला माझ्याकडे घेऊन आले. पण ज्यावेळेस त्याला दुसऱ्या दिवशी आम्ही सांगितलं की तुझ्याकडनं असं असं कृत्य घडलं होतं, तर त्यांनी पहिल्यांदा नकार दिला होता. तो नकार देणंही स्वाभाविक आहे, कारण का ती एक व्यसनीची ब्लॅक स्टेज असती, ब्लॅकआउट स्थिती असती, तर नकार दिला. पण काही पुरावे दिल्यानंतर मग त्याला पटलं आणि त्याला शॉक बसला किंवा तो अचंबित झाला की असं गुन्हेगारी कृत्य माझ्या हातून घडलं कसं, कारण का तो तसा सोजवळ पोरगा होता, चांगला पोरगा होता, कसं घडलं हा त्याला प्रश्न पडला. आणि त्यामुळं त्यांनी माझ्याकडे क्षमा मागितली आणि आपल्या बहिणीकडं क्षमा मागितली आणि त्याला त्या कृत्याचं पश्चाताप वाटायला लागला. आता ही त्याची प्रथमच वेळ होती. माझ्याकडं कामाच्या अनुभवातून प्रत्येक वेळेस एका आलेल्या केसकडं दुसरं एक निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह उदाहरण माझ्याकडं उपलब्धच असतं. आज ह्या युवकाला क्षमा मागण्याची आणि पश्चाताप करण्याची संधी कर्मधर्म संयोगाने मिळाली होती. पण माझ्या माहितीत असे अनेक आहेत की नशेत रात्री ते क्रूर राक्षसासारखे वागायचे आणि नशा उतरल्यानंतर सकाळी मात्र ते देवासारखे वागायचे. नशेत क्रूरतेने ते आपल्या कुटुंबियांवर, पत्नीवर अन्याय करायचे, पण दुसऱ्या दिवशी सकाळी अतिशय नम्रतेने, सौम्यतेने ते त्याच तोंडाने क्षमासुद्धा मागायचे. म्हणजे रात्रीचा वाघ आणि सकाळची भिगी बिल्ली. पण एक अशी पण माझ्याकडं माहिती आहे की सातत्याने ही वर्तणूक झाली होती की रात्री वाईट वागायचं किंवा अपराधी कृत्य करायचे आणि दुसऱ्या दिवशी क्षमा मागायची. तर माझ्या एका मित्राला, व्यसनी मित्राला पुढच्या वेळेस क्षमा मागण्याची संधी मिळाली नव्हती.
कारण का नशेच्या भरामध्ये त्यांनी जे कृत्य केलं आणि त्यात त्याच्या पत्नीचा जीव गेला, तर दुसऱ्या दिवशी त्याला क्षमा मागण्याची संधीच मिळाली नाही, फक्त पश्चातापाचीच त्याला संधी मिळाली. प्रत्येक वेळेस त्याच्या पत्नीने त्याला क्षमा केलं होतं, पण यावेळेस क्षमा करायला तीच राहिली नव्हती. ही ब्लॅकआउट ब्लॅकआउट स्टेज आणि ही विकृत प्रवृत्ती अनेकदा पाहायला मिळते. तर हे ह्या युवकाच्या ऑपोजिट एक उदाहरण होतं. बेड्या घालून मैती मयत वगैरे बाकीच्या गोष्टी सगळ्या कराव्या लागल्या, सगळ्या गोष्टी त्या झालेल्या आहेत. तर मुळात अशी स्थिती होती नशेनंतर. त्याच्या मागचं कारण म्हणजे तुमच्या मेंदूवरील अशा भीतीच्या ठिकाणी दारू हल्ला करते आणि तिथून आपली भीतीची भावना अनियंत्रित होती, किंबहुना आपण भयमुक्त वर्तणूक करायला लागतो आणि त्याच्यामुळं आपल्याकडनं आपल्याला अपेक्षित नसणाऱ्या गोष्टीसुद्धा नशेमध्ये होतात आणि समाजालाही, आपल्या प्रियजनांनाही, आपल्या नातेवाईकांनाही अपेक्षित नसलेल्या गोष्टी आपल्याकडनं घडू शकतात. तर या युवकांनी ह्या माझ्या स केसमधून म्हणा एक बोध घ्यावा की त्याला कदाचित मिळालेली क्षमा मागण्याची किंवा पश्चाताप करण्याची ही शेवटची संधी असू शकते. नाहीतर अनेकदा हा बिहेवियरल पॅटर्न बनून जातो की रात्री क्रूर ते राक्षससारखं वागायचं आणि सकाळी माफी मागायची. बहुतांशी ह्या डबल पर्सनॅलिटी आपल्याला बहुतेकांमध्ये पाहायला मिळतात. त्यांना माफीच मागावी लागते, पश्चातापच करावा लागतो. धोके तुम्ही आम्ही सुद्धा पत्करत असतो, त्याला तेच म्हटलं. परंतु तुमच्या माझ्या धोक्यामागं किंबहुना सीमेवर, देशाच्या राष्ट्राच्या सीमेवर रक्षण करणारे जवानसुद्धा धोका पत्करूनच काम करत असतात. पोलीस आरोपींना धरताना धोका पत्करत असतात, तुम्ही मी धोका पत्करत असतो, पण त्याच्या मागं उद्दिष्ट आणि कारणं असतात. पण व्यसनी ज्यावेळेस धोका पत्करत असतो त्याच्या मागं काही उद्दिष्ट, काही कारण नसतं. तर त्याचं व्यसन, ती नशा त्याला ती प्रवृत्त करत असती आणि त्याच्याकडनं अशा कृत्या घडत असतात. पण त्या घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुद्धीत त्याला पुन्हा एकदा एक नवी संधी मिळतच असती, ती म्हणजे नशामुक्तीची. तर नक्कीच जे या बिहेवियरल पॅटर्नमधून आज सफर करत आहेत की रात्री वाटेल तसं वागायचं, नशेच्या अंमलाखाली विचित्र कृत्य करायचं आणि सकाळी क्षमा मागायची किंवा पश्चाताप करायचा, तर त्यांच्यासाठी मुळात ही सुवर्ण संधी आहे व्यसनमुक्तीची, किंवा दुसऱ्या दिवशी पश्चाताप न करण्याची आणि सॉरी किंवा क्षमा मागण्याची सुद्धा त्यांना संधी मिळू शकत नाही. तर ही संधी आहे, तर याचा उपयोग नशामुक्तीसाठी करावा आणि नशामुक्तीचा धोका पत्करावा, हेच या व्हिडिओमधून आणि या केसमधून मला तुम्हाला सांगायचं. धन्यवाद.